जनसन्मान यात्रेच्या कार्यक्रमादरम्यान बऱ्याच माझ्यासोबत महिला आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले का तुम्हाला? अच्छा, कितवा हप्ता मिळाला?
तिसरा हप्ता.
बर, मला एक सांगा, हे सरकार महिलासाठी ही जी योजना काढली आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने चांगल्या योजना काढते, हे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहेत का? बर, काय ह्याच्या अगोदरचे जे बरेच सरकार काँग्रेसचे वगैरे होऊन गेले आणि याच्यामध्ये काय फरक जाणून येतो? ते सरकार चांगलं आहे का?
ते आपल्याला काहीच कळत नाही.
बर, काय तुम्हाला भेटले का लाडक्या बहिणी?
पैसे दिले ते सरकार सांगा म्हणाले कोणते चांगलं आहे.
बर, अच्छा, कशाच्या वापरामध्ये आणले ते पैसे? तुम्ही काय केलं त्या पैशाच्या माध्यमातून?
भावाची आठवण म्हणून काहीतरी खरेदी केली.
भावाची आठवण म्हणून काय खरेदी केलं?
साड्या.
काय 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 पैसे भेटले का तुम्हाला? मनी घेतले? बर बर बर, सोन्याचे. मग तुम्ही काय केलं? किती आले तुम्हाला?
4.5.
दुसरा भेटला 4,500. एकदाच आले की दोन हप्ते पडून आले?
पहिल्यांदा.
आता मला एक सांगा, लाडकी बहीण या सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील का दुसरा पर्याय निवडील?
भेटलाच नाही, एक पण आम्हाला हप्ता भेटला नाही.
बर बर बर, अच्छा, म्हणजे अशा बऱ्याच महिला आहेत ज्यांनी करून ज्यांना हप्तेच भेटले नाहीत, त्याचा प्रॉब्लेम वगैरे काय असं काही समजण्यात आलं?
कुठलाच नाही, माझ्या मुलीला पण नाही. नाही भेटले. काहीच नाही म्हणाय, तुम्ही KYC करा, काय करा, असं करा म्हणायला लागले ते.
Online problem.
Online सांगायला तर दिवस दिवस बसावं लागले आम्हाला.
पाठीमागे घ्या ना. बर, तुम्हाला भेटले का?
आम्हाला कुणालाच नाही भेटला. नाही भेटले, पहिला पण नाही, पहिलाच नाही भेटला.
तुम्हाला पहिला हप्ता भेटला? कितीच भेटला पहिला?
1,500.
1,500. अच्छा, खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते येताना पाहायला मिळत आहेत, मात्र बऱ्याच महिलांना पैसे भेटले नाहीत, ते आम्हाला भेटतील का हा प्रश्न देखील या दरम्यान त्यांच्याकडून उपस्थित राहताना पाहायला मिळतोय.
भेटते का सर?
दुसरीकडे पाहायला गेलं तर याच जनसन्मान यात्रेच्या दरम्यान मोठी जयंत तयारी जी आहे ते परळीमध्ये करण्यात आली होती आणि राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या भाषणानंतर देखील मोठी चर्चा जी आहे ते आपल्याला लाडकी बहीण योजनेचे देखील प्रतिक्रियाच्या माध्यमातून समजण्यात आलंय. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की बऱ्याच माझ्या अंतरावर आणखीन काही लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या बसल्याचं देखील पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Parli.